ही आहे आमची चिंगा आणि आमचा आजारी पेशंट. ही आहे आमची बबडी आणि ही आमच्या घरी पूर्वापार चालत आलेलं रवळी या आयटमसाठी खोबरं खिसत आहे. आपणास काही बोलायचे आहे का? आपण नुसते हसतच आहात. आजच्या दिवसात होईल खोबरं खिसून की नाही? या दिवाळीत तरी होईल ना खोबरं खिसून? काय पुढची दिवाळी येईल खोबरं खिसता खिसता? काहीतरी बोल आता, मुकी झालीच नाही तर बड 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 करत असते. बडबडत नाहीस तू? मग आता बोल कॅमेऱ्यावर, म्हणजे कॅमेरा चालू ठेवायला लागेल तुझ्यासाठी सतत, म्हणजे तू बोलणारच नाही, बरोबर ना?
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
हो बोलते. आई आई हो बोल. लाख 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 वर्ष झाल्यानंतर इतकं खोबरं खिसून झालेलं आहे. अजून लाख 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 वर्ष बाकी आहेत, तेव्हा बाकीच्या ज्या कवडी आहेत त्या खिसून होणार आहेत. तीन कवडी आहेत ना? हा, खीच अशीच, मी येते जाऊ, समजलं? बाय कर.
बाय.
अशा तऱ्हेने आमच्या बबडीने खोबरं खिसलेलं आहे आणि रवळी सुद्धा आजीने आमच्या बनवलेली आहे आणि आता रवळी शिजते आहे.
शिजलंय.
शिजली?
हो.
मग काय करत ठेवलंय?
अशीच ठेवलं आणून ठेवलंय.
हा, रेडी टू it आहे.
झालं.
मग दाखव कशी झाली आहे.
Oh my God! Wow!
Okay, हा आमचा पूर्वापार चालत आलेला दिवाळीचा पहिला दिवसाचा पदार्थ, बरोबर? उद्याचा प्रेप आमचा रेडी आहे आणि बंधूसाठी आमच्या एक एक्स्ट्रा एक एक्स्ट्रा उठण्याचं पाकिट घेतलंय फक्त आमच्या बंधूसाठी.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
Of the richest bath in a year, that is Abhyanga Snan. त्याच्यासाठीचा material ready आहे आणि आम्ही आता ते यूज करून त्यासोबत आंघोळ करणार आहोत. Good morning, happy Diwali to all. नमस्ते. आज दिवाळी, परंतु ह्या वर्षी आमच्या घरी दिवाळी नाही आहे because of some personal reasons.
क्यों?
त्याच्यामुळे असं as such first day first day असं काही नाही आहे. बट बघूया आजचा दिवस मी कसा जात घालवते, because दरवर्षी कसं पणत्या, रांगोळी, फटाके ह्याच्यामध्ये दिवस निघून जातो. सो ह्या वर्षी तसं काही नाही आहे, तर बघूया कसा दिवस जातो आहे. होप सो चांगला जाईल. आणि काय काय करते मी दिवसभरात. हे चिराटं खायचं असतं, मग चिराटं खाल्ल्याने काय होतं बंधू?
हे बाबा, ते बबडी मला नाही माहिती.
चिराटं खाल्ल्याने काय होतं? चिराटं खाल्ल्याने काय होतं बबडी?
नाही माहिती.
चिराटं खाल्ल्याने शरीर शुद्ध होतं, त्याच्यामुळे चिराट्याचा ज्यूस करून पियायचा. बबडी चिराटं घे, मिक्सरला लाव, अजून चार घे आणि ज्यूस बनव, समजलं?
ह.
हां.
बबडीनी घातले त्याचे.
मोस्टली ब्लॉग हा अनएडिटेड असतो आणि जे वाटतं ते बोलायचं असतं, पण माझ्या बंधूसोबत व्हिडिओ घेताना <laughs> पहिले स्क्रिप्ट रेडी करायला लागते आणि मग स्क्रिप्ट देऊन आम्ही व्हिडिओ हॅपी दिवाळी <laughs> चिडलेला आहे,
काय हे मग मला आवडत नाही. हे जे खाल्लं बबडील तर दे शुभेच्छा, तिने घातलेत कपडे.
मी तयार व्हायचंय.
तयार व्हायची आहे तिला. Happy Diwali
Happy Diwali.
काठी, happy Diwali.
Happy Diwali.
नको काय, हॅपी दिवाळी बोल.
हॅपी दिवाळी दीदी.
आणि सगळ्यांना पण हॅपी दिवाळी बोल.
सगळ्यांना हॅपी दिवाळी.
धन्यवाद त्यांच्याकडून तुला.
धन्यवाद. हा.
आता आम्ही ती खाणार, बबडी खाणार. बबडी आवडतं की नाही?
नाही.
आई आया, तुला आवडतं?
त्याला आवडत.
बघते खाताना कोण खाते कोण नाही खात. रवळी. आता आपण विश करूया माझ्या भावाला. सो हॅपी दिवाळी आई, असाच मोठा हो आणि असेच मोठे मोठे गिफ्ट मला देत जा.
हॅपी दिवाळी.
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता है.
<laughs> पाया पडतो. <laughs> हॅपी दिवाळी. आता आपण विश करूया माझ्या एकुलत्या एक वहिनीला. चला, हॅपी दिवाळी. हा, हॅपी दिवाळी.
आ, हे सगळं टाकू नको मग.
करत नाही नाही, हे असला फालतूगिरी चालणार नाही. हे टाकू नको, ते टाकू नको. करून दाखव बघू, चल कसं करतोस दाखव.
गप्प बस राणी. ते नसेल तर.
दाखव ना कसं करतस. अरे दाखव, मी
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
हे सगळं टाकीन. कसं चिडत मिळत ते. आता पूर्ण पाटील फॅमिली ह्याच्यात आली आहे सदम्यात. का राणीच्या हातात फोन दिसला तर राणी लगेच व्हिडिओ काढायला लागली. हो हो, लाजवाब, अप्रतिम. Bye bye.
Happy Diwali.
मावशी कुठं आहे?
Online blogging.
हा मग मेंबर सगळे कव्हर झाले पाहिजेत.
काय बोलायला, लाईक, कमेंट आणि शेअर.
हा मग मावशी कुठे आहे?
आहेत सर्व, थांब.
हॅपी दिवाळी का, हॅपी दिवाळी काका, हॅपी दिवाळी.
दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा, आई बापांचा, दे माय खोबऱ्याची वाटी, वाघाच्या पाठीत घालीन काठी. हॅपी दिवाळी सगळ्यांना माझ्याकडून आणि तुमच्या परिवाराला सुद्धा.
ये क्या है?
एवढा स्ट्रगल ना, मला त्या गाण्यावरती रील करायची होती आणि मी केली सुद्धा आहे, बट एवढे एफर्ट्स, I my God, शपथ. हे बघा, तुम्हाला रिअल स्ट्रगल दिसत असेल माझा रील मागचा. No makeup, only sweat. आज आमच्या जेवणामध्ये आहे राईस, मस्का डाळ, मिरची, कारल्याची भाजी, मटार आणि पनीरची भाजी. सो हे असं मिक्स जेवण आहे. अर्धं पारसी जेवण आहे आणि अर्धं मराठी जेवण आहे. सो मी आता एन्जॉय करते. दिवाळीचा फर्स्ट दिवसाला नैवेद्य बनवलं होतं, सो त्याच्यामुळे एवढे सारे पदार्थ बनवलेले आहेत. सो आता ते मी एन्जॉय करते आणि तुम्ही असंच खा. मस्का डाळ आणि राईस बनवण्याचं एक कारण म्हणजे मी घरी नसते दुपारी जेवायला, because मी कोर्टात असते आणि माझे नवरात्रीचे उपवाससुद्धा चालू होते. त्याच्यामुळे मला मस्का डाळ आणि हे खायची भरपूर दिवसा आपलं बासमती राईस आणि मस्का डाळ खायची भरपूर दिवसांपासूनची इच्छा होती. सो म्हणून आईने आज खास बनवलेलं आहे. फायनली मी त्याची मजा घेते. थांबा, मी तुम्हाला टेस्ट करून सांगते. माझ्या एक्सप्रेशनवरून तुम्ही ओळखा कशी झालेली असेल ती.
अशा तऱ्हेने आम्ही चाललेलो आहोत घरी मार्केटमधून. ही आहे आमची चिंगा आणि आम्ही आहे आणि आम्ही गाडी चाललेलो आहोत. हे आहे आमचं गाव. आमचा आजारी पेशंट आहे, पण बघा काय पेशंटची हे बघा,
पेशंटला हे पाहिजे फेशियल.
मस्त फेशियल पाहिजे, ते पण घरगुती.
काय बोलणार.
See how others celebrating their Diwali. Dish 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 dish. It's so pretty. Now you, you will see the aesthetic uh, Diwali preparation. It's a Hanuman temple. <laughs> Wow, so pretty. असलं जंगलात राहतो बघा आम्ही. जंगल जंगल जंगलवासी, आम्ही जंगलवासी आहोत. And the last one is so so pretty and so precious. Oh wow. कारण यांच्याकडून काय एक्सपेक्ट आहे आणि आमचं घर because of some reasons no Diwali.
ते वर
क्रिकेट खेळत आहोत, क्रिकेट नाही असंच खेळत आहोत. ह्याला दोन बॉल पाहिजे दिवाळीसाठी, बोलतो काहीच नाही राहिले जिंदगीत तर दोन बॉल तरी टाक माझ्या.
बबडी लाव ग जरा.
सो टाकावं लागणार भाऊराया.
बबडी हा पट्टा लावायचा. मी आलो.
ह्याला माझी किती काळजी आहे बघा, तुमच्यासाठी लाईट अरेंजमेंट करते कारण चांगला व्हिडिओ यायला पाहिजे म्हणून.
जरा गप्प बस.
स्माईल स्माईल तर दे. Thanks बोला, कारण याच्यामुळे एवढा उजाला झालेला आहे आणि आता व्हिडिओ चांगली येणार आहे.
Thanks. Love you.
Bro ओ विराट कोहली नाही, रोहित शर्मा, रोहित शर्मा खेळत आहे आणि इकडे टाकत आहे बुमरा. बुमराची बॉलिंग आहे यो. आणि हे व्हिडिओग्राफर आहेत छाया पाटील. छाया पाटील बसल्या. <laughs> छाया पाटील इंटरेस्टेड नाही, प्लीज टेक.
का इकडं ना.
मी उद्या चाललो
पूर्ण पाटील खानदान घाबरलेला आहे आणि त्याच्यातलं सर्वात मोठा खिलाडी हा आहे का बोलतोय मी बॅग घेऊन आता जातो घर सोडून because of my first vlog, first vlog with family. तूच माझी वाली आहेस, कारण हिच्याकडून काय एक्सपेक्ट नाहीये. बसायला गेली लगेच.
नाही, मुंग्या चावल्या खाली आलो तेव्हा.
आता नॉर्मल बुमरा बिमरा गेलेला आहे. आता भाऊरायाला बॉल टाकतो. आता मी देत आहे बॉलिंग करायला. आमचा प्लेयर आहे, थांब थांब, आमचा प्लेयर आहे नितेश पाटील आणि तो बॉल टाकत आहे आणि क्लीन बॉल झालेला आहे. भाऊराया भाऊराया क्लीन बॉल झालेला आहे. आता अपग्रेड होणार आहे बॉलिंगमध्ये. बॉलिंग इतके अपग्रेड होईल का डोक्याच्या वरून पण बॉल जाण्याची शक्यता आहे आणि गेलेला आहे. आताची बॉलिंग बघा, रावस बॉलिंग आहे आणि वा रे वा, what ball. आणि ही काय बिनकामाची आहे. हे जे तुम्ही आता बोललात ना ते परत बोला, आम्हास ऐकण्याची जाम आतुरता आहे.
दादाची बॅटिंग झाली की मी एक एक बॉल घेईन.
हे कशा कशा ब- कशा हा हे कशा ब- तून बोलण्याचं तुम्हाला धाडस झालं ते पण मला सांगा. हे बोलण्याची तुम्हाला ज्ञानप्राप्ती झाली कशी?
मला करायचंय.
तुला खेळायचंय मान्य आहे, पण तुला पाच दहा मिनिटापूर्वी बॉलिंग करायला सांगितलेली तेव्हा तू बोललीस काय मी समाधी घेतली, आणि समाधी घेतलेली घेतलेली की नाही समाधी?
नाही बोललो. कशी घेतली दाखव आता जसं.
हे जे अपकृत्य केलं हे बबडीपेक्षा पण बेकार होतं तुझं. हळू लागला म्हणून गेलास, नाही तर बबडीकडून कॅमेरा इकडे वळण्यास वेळ नाही लागणार. समाधी ऍक्च्युअल मध्ये कशी घेतात ती दाखवली जाईल. समाधी घेतल्यावर हे असं करतात. And the last ball from the vlog and it's a four. आणि अशा तऱ्हेने मी आणि अशा तऱ्हेने मी हा ब्लॉग इथेच एंड करत आहे. दिवाळीचा पहिला दिवस. सो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर. आजचं ज्या ब्लॉगमध्ये काय स्पेशल नाही आहे, बट जे काय मी दिवसभरात केलं ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. So bye till the next vlog.